छत्रपती संभाजीनगर येथून प्रकाशित होणाऱ्या दैनिक माझा मराठवाडा या वर्तमानपत्राचे भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील शांतिवन बुद्धविहार चिचाळ येथे शांतिवन बुद्धविहाराच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आणि नागवंशीय तथागत गौतम बुद्ध मूर्ती, संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण प्रसंगी 28 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता भदंत विनयबोधी महाथेरो आणि भदंत नागसेन महाथेरो आणि संपूर्ण गौतम बुद्धांच्या भिक्खू संघाच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी दैनिक माझा मराठवाडाचे मुख्य संपादक दशरथ सुरडकर, छत्रपती संभाजीनगर, दैनिक माझा मराठवाडा वृत्तसंपादक प्रवीण तायडे, दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक संजय दांडगे, भंडारा जिल्हा दैनिक माझा मराठवाडाचे भंडारा जिल्हा प्रतिनिधी संजीव भांबोरे, शांतिवन बुद्धविहाराचे संचालक जीवनबोधी बौद्ध, शांतिवन बुद्धविहाराचे अध्यक्ष धम्मरक्षित बौद्ध मेश्राम, अरुणा सिलेवंत मुंबई, नीता सिलेवंत मुंबई, तेजस लोखंडे पुणे, गंगाधर गजभिये नागपूर आणि असंख्य बौद्ध उपासक उपासिका यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.